क्षुल्लक कारणावरून मामाला मारण्यासाठी आले आणि भाच्याला संपविले. मामाला मारायला 10 जण आले आणि भाच्याचाच गेम केला. नाशिक शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. आता पूर्ववैमनस्यातून मामाला मारण्यासाठी आलेल्यांनी भाच्यालाच संपवल्याची धक्कादायक घटना नाशिकमध्ये उघडकीस आली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिकच्या कालिका मंदिरामागे असलेल्या सहवास नगरमध्ये 10 जणांच्या टोळक्याने एका 20 वर्षीय युवकाची धारदार शस्त्राने वार केले. रात्री ही घटना घडली. या घटनेत पियुष भीमाशंकर जाधव हा गंभीर जखमी झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी मुंबई नाका पोलिसांनी 10 संशयित आरोपींविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. त्यातील साहिल कृष्णा वांगडे, नितीन शंकर दळवी, निलेश नायर आणि ऋषिकेश जोरवेकर या चौघांना अटक करण्यात आली आहे. इतरांच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत. विशेष म्हणजे पोलिसांनी आरोपींची चौकशी सुरू करताच मयत पियुषचा मामा यादव धर्मा लहांगे यास पूर्ववैमनस्यातून मारण्यासाठी हे सर्व हल्लेखोर गेले होते. मात्र मामा न दिसल्याने त्यांनी भाच्याचा खून केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. नाशिकमधील वाढती गुन्हेगारी रोखणे हे नाशिक पोलिसांसमोर मोठे आव्हान आहे.
एक जुन्या वादाच्या कारणावरून आधी आपसामध्ये भांडण झाले आणि त्याच्यामध्ये त्याचं पर्यवसान म्हणजे धारदार शस्त्राने पियुष नावाच्या व्यक्तीवर हल्ला केला. त्याच्यामध्ये तो त्याचं मयत झालेला आहे तो आणि त्याच्या मामाच्या फिर्यादून सदरचा गुन्हा दाखल केलेला आहे. कारण त्यांचा जुना एक वाद होता, त्या जुन्या वादावरून त्यांच्यात आपसात बाचाबाची झाली आणि नंतर मग ते हॉर्नचं वगैरे एक दोन कारणं तत्कालीन तिथं घडले आणि त्यावेळेस त्या वादातून हा प्रकार घडलेला आहे.
ते नेमकं कोणाला मारायला आले?
ते ॲक्च्युली तो जो मामा आहे पियुषचा मामा, त्याला मारायला आले होते, कारण त्यांचा काहीतरी वाद होता, जुना हळदीचा कार्यक्रम होता काही दिवसापूर्वी घडलेला, त्याच्यात तो वाद होता आणि तो मारायला त्याला आलते ते, परंतु हा तिथं त्यांना भेटला आणि हा तिथून पळून गेल्यामुळे तो वाचला आणि याला त्यांनी मारले त्या ठिकाणी. हा काही कामधंदा करत नव्हता, बहुतेक याला वडील पण नाही आहेत, आई आणि बहीण आहे आणि अशी एक प्राथमिक माहिती मिळाली.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nashik.